तारदाळचे ग्रामदैवत शिरकाई देवी व हजरत गैबी पीर यांच्या यात्रा व उर्सानिमित्त समस्त तारदाळ ग्रामस्थ व शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) तारदाळ शहरतर्फे हलगी वादन स्पर्धेचे आयोजन केले होते. सदरची स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज चौक, तारदाळ येथे पार पडली. स्पर्धेत एकूण 10 स्पर्धकांनी आपली कला सादर केली. कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना नूतन जिल्हाप्रमुख वैभव उगळे, संजय चौगुले, तालुका प्रमुख आनंदा शेट्टी, तंटामुक्ती तारदाळ शहर अध्यक्ष रमेश नर्मदे, इचलकरंजी शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, शिवतेज संजय जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. तसेच सदरच्या कार्यक्रमास राहुल खंजिरे, मान्य नगरसेवक, इचलकरंजी नगरपालिका I Congress, Karan Khagal, Maharashtra Navnirman Sena शहराध्यक्ष तारदाळ, सय्यद फकीर यांच्यासह सर्व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. सदरचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा याकरता शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) तारदाळ शहर शाखेने नियोजन केले होते. स्पर्धेत प्रथम क्रमांक युवराज गायकवाड, पाचगाव, द्वितीय क्रमांक सुमित वायदंडे, मळगे, तृतीय क्रमांक करण माने, एकोंडी यांना जाहीर करण्यात आला. सदरच्या स्पर्धेत परीक्षक म्हणून राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार विजेते प्रकाश राजाराम हत्तीकर यांनी उत्कर्ष काम पाहिले. या कामी दगडू पवार, हिंदू डॉन, सतपाल गंगतडे, श्रद्धा ज्वेलर्स, सुनील शिंदे, दादासो सुतार, विकास गायकवाड, प्रहार पक्ष, पवन शिंदे, लक्ष्मण गायकवाड, उदय दुधाने, शीतल भुयेकर, हलगीपटू अक्षय सावंत, तसेच शहर प्रमुख उदय कोळी, शिवाजी भुयेकर, सुनील पाटील, वैभव पवार, उत्तम कोळी, संजय वास्कर, गोपाल चोपडे, सागर नाईक, रोहित खोत, निलेश माने, गौरव जाधव, विशाल पवार, सचिन भोसले यांचे सहकार्य लाभले.
Audio Jungle.